नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, निवडणूक लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत या सर्व निवडणुकांसाठी अत्यंत महत्त्वाची असणारी केंद्राध्यक्षाची दैनंदिनी कशी भरावी या संदर्भात आपण आज या व्हिडिओमध्ये विस्तृत मार्गदर्शन करणार आहोत. सदर व्हिडिओमध्ये केंद्राध्यक्षांनी आपली दैनंदिनी कशी भरावी ते पाहायचे आहे. बघा, जोडपत्र 7 ज्याला केंद्राध्यक्षाची दैनंदिनी म्हणतात, त्यामध्ये सर्वप्रथम पहिला मुद्दा असतो मतदारसंघाचे नाव. यामध्ये लोकसभेचा मतदारसंघ असेल तर लोकसभेचं नाव, विधानसभेचा मतदारसंघ असेल तर विधानसभेचे नाव, जिल्हा परिषद असेल तर जिल्हा परिषदचे नाव आणि त्याचा अनुक्रमांक लिहायचा. इथे उदाहरण दिलेलं आहे 01 नंदुरबार लोकसभा मतदारसंघ. मतदानाचा दिवस म्हणजे ज्या दिवशी मतदानाची तारीख असेल ती दिनांक, मतदान केंद्राचे नाव व क्रमांक, आपली ड्युटी ज्या मतदान केंद्रावर लागली असेल त्या मतदानाचा अनुक्रमांक आणि त्याचे नाव, ज्या ठिकाणी आहे ते ठिकाण. आता ठिकाणचे प्रकार दिले आहेत: शासकीय, निमशासकीय इमारत, खाजगी इमारत, तात्पुरती इमारत. यामध्ये तीनपैकी जो मुद्दा आपल्याला लागू होत असेल त्यासमोर त्या मुद्द्याचं नाव लिहायचे आहे, बाकी ठिकाणी डॅश मारायचे आहे. स्थानिक मतदान प्रतिनिधी नियुक्त अधिकारी नियुक्त केले असल्यास ती संख्या इथं शक्यतोवर 0 येते. त्यानंतर यथोचित नियुक्त केलेले मतदान अधिकाऱ्याच्या अनुपस्थितीमुळे मतदान अधिकारी नियुक्त केल्यास आणि अशा नियुक्तीचे कारण, तर आपण वर जर नाही लिहिलं तर इथंसुद्धा नाही लिहायचं. इलेक्ट्रिक मतदान यंत्र, त्यामध्ये वापरण्यात आलेले नियंत्रण युनिट 1, वापरण्यात आलेल्या नियंत्रण युनिटचा क्रमांक. आपल्याला जो कंट्रोल युनिट मिळतो त्या कंट्रोल युनिटवर जे सीलिंग केलेलं असते सर्वात वर, त्यावर त्याचा अनुक्रमांक लिहिला असते, तो अनुक्रमांक इथे नमूद करायचा आहे. इथं उदाहरण दिलेलं आहे BCUE 41832 असा याचा कंट्रोल युनिटचा अनुक्रमांक आहे. वापरण्यात आलेल्या मतदान युनिटचा क्रमांक तो पण 1. वापरण्यात आलेल्या मतदान युनिटचे क्रमांक, जसे कंट्रोल युनिटच्या सिलिंगवर कंट्रोल युनिटचा क्रमांक असतो, तशाच प्रकारे बॅलेट युनिटच्या सिलिंगवर सुद्धा बॅलेट युनिटचा क्रमांक लिहिला असतो, तो इथे नमूद करायचा आहे.
वापरण्यात आलेल्या, आता जर लोकसभेची किंवा विधानसभेची निवडणूक असेल तर यामध्ये VVPATचा वापर होतो. तिथे देखील वापरण्यात आलेल्या VVPATचा क्रमांक 1 लिहायचा, संख्या 1 आणि अनुक्रमांक त्याच्यावर जी सिलिंगवर जो नंबर टाकला असेल तो क्रमांक इथे नमूद करायचा आहे. वापरण्यात आलेल्या कागदी मोहरा, तर आपल्याला 3 प्रकारच्या कागदी मोहरा मिळतात, त्यापैकी एक आपण सिलिंग करताना वापरतो. तर सर्वात अगोदर जी असेल तो क्रमांक इथे नमूद करायचा आहे. वापरण्यात आलेल्या कागदी मोहराचा अनुक्रमांक संख्या 1 लिहायची आणि त्याचा अनुक्रमांक इथं उदाहरण दिलं आहे 35AA 800301. पुरण्यात आलेल्या विशेष खूण चिठ्ठ्यांची संख्या, ज्याला आपण स्पेशल टॅग म्हणू, आपल्याला 2 किंवा 3 देतात, तर इथं आता 2 दिलेले आहेत. त्याचे अनुक्रमांक दिलेले आहेत UK 028700, UK 028701. पैकी जी आपण सर्वात अगोदरचा क्रमांक आहे ती वापरावी. इथं दिलेल्या वापरण्यात आलेल्या विशेष खूण चिठ्ठ्यांची संख्या तर 1 आणि त्याचा अनुक्रमांक सुरुवातीचा लिहायचा 28028700. इथं जेव्हा VVPAT आपण वर उल्लेख केलेला आहे तर ते VVPAT खाली आलेलं आहे. जेव्हा VVPAT यंत्रणा वापरण्यात आली त्या मतदान केंद्रात लागू वापरण्यात आलेल्या प्रिंटरची संख्या 1 आणि त्याच्यावर जे सिलिंगवर जो अनुक्रमांक दिला आहे तो अनुक्रमांक इथे नमूद करावायचा आहे. इथे दिलेला आहे वापरण्यात आलेल्या प्रिंटिंगचे अनुक्रमांक BVTEC 91074. मतदान केंद्रामध्ये मतदान प्रतिनिधी नेमलेले होते अशा उमेदवारांची संख्या. आता आपण ज्या ठिकाणी मतदान करण्याकरता गेलो आहोत तिथं जेवढे उमेदवार उभे आहेत पैकी ज्या उमेदवारांचे प्रतिनिधी इथं आपल्या इथं फॉर्म भरून दिले असतील तेवढी संख्या इथं नमूद करायची आहे. इथे 3 उमेदवाराची संख्या नमूद केलेली आहे. त्यानंतर मतदानास प्रारंभ होताना उपस्थित असणाऱ्या मतदान प्रतिनिधींची संख्या. जर उमेदवार मतदान प्रारंभ होण्याच्या अगोदर आले, प्रतिनिधी आले तर त्यांचा अनुक्रमांक लिहायचा किंवा उशिरा आले तर तो नंबर इथं लिहायचा आहे. उशिरा झालेल्या मतदान प्रतिनिधींची संख्या तर इथं 01 आणि वर 02 लिहिलं आहे. मतदान प्रक्रिया समाप्त होताना उपस्थित असणाऱ्या मतदान प्रतिनिधींची संख्या इथं 03 लिहिलं आहे. ज्यावेळेस मतदान प्रक्रिया संपते त्यावेळेस सर्वच प्रतिनिधी हजर असतात, त्यामुळे सर्वांची संख्या इथे टाकायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे मतदान केंद्राकडे नमूद केलेल्या एकूण मतदारांची संख्या, जी आपल्याला चिन्हांकित यादीमध्ये एकूण मतदारांची संख्या दिली असते तो आकडा इथे लिहायचा आहे. मतदार यादीतील चिन्हांकित प्रतिनिधीनुसार मतदान करण्यास परवानगी दिलेल्या मतदारांची संख्या, जेवढे मतदार आहेत त्या सर्वांना आपण परवानगी दिलेली असते. त्यापैकी मतदार नोंदवहीत 17 नमुना 17 अ मध्ये एकूण मतदारांची संख्या, तर एकूण आपलं जेवढं मतदान झालेलं आहे तो अंक इथे लिहायचा आहे. तो इथं 415 दिलेला आहे.
एवढाच अंक हा मतदान यंत्रामध्ये सुद्धा नोंदवलेला असणे आवश्यक आहे. इथं पण दिलेलं आहे मतदान यंत्रामध्ये नोंदवलेल्या मतदानाची संख्या तर 415. ऐनवेळी मतदान प्रक्रियेस नकार दिलेल्या मतदारांची संख्या, तर शक्यतो नकार कोणी देत नाही, त्यामुळे इथं 0 लिहायचं आहे. इथं प्रथम मतदान अधिकाऱ्याची स्वाक्षरी घ्यायची आहे आणि मतदार नोंदवही प्रभार मतदान अधिकारी ज्याच्याकडे 17Aची नोंदवही असते त्या मतदान अधिकारी म्हणजे मतदान अधिकारी क्रमांक 2 याने इथं सही करायची आहे. मतदान केलेल्या मतदारांची संख्या आपण वर 415 लिहिली, त्यापैकी पुरुष आणि स्त्रिया ह्या वेगवेगळ्या इथे लिहायच्या आहे. पुरुष आहे 225 आणि स्त्री आहे 190, तृतीय लिंगी 0, एकूण 415. आक्षेपित मते जर झाले असेल तर लिहायचं, नाही तर मग नाही लिहायचं. आणि तिन्ही याला निरंक निरंक असं लिहायचं आहे. परवानगी दिलेली संख्या निरंक, परवानगी नाकारलेली संख्या निरंक, समपहरण रक्कम निरंक. निवडणूक कर्तव्य प्रमाणपत्र मतदान केलेल्या व्यक्तींची संख्या या मतदान केंद्रावर नाही असल्यामुळे निरंक लिहिली. देशाबाहेर राहणाऱ्या मतदान केलेल्या मतदानाची संख्या इथंसुद्धा निरंक आहे. सहाय्यकाच्या मदतीने मतदान केलेल्या मतदानाची संख्या इथंसुद्धा निरंक आहे. बदली मताद्वारे मतदान केलेल्या मतदानाची संख्या इथेसुद्धा निरंक आहे आणि प्रदत्त मतांची संख्या निरंक. वयाचे प्रमाण दिले अशा व्यक्तींची संख्या निरंक. वयासंबंधी प्रमाणपत्र नकार देण्यास दिला अशा मतदानाची संख्या निरंक. मतदान तहकूब करणे आवश्यक आहे काय, आवश्यक झाले आहे काय, त्याची कारणं झाले असेल तर कारण लिहायचं आहे, नाही तर नाही असं लिहायचं आहे. आता आणखी एक महत्त्वाचा विषय असा की दर 2 तासांनी आपण जे मतदान देतो त्या मतदारांची संख्या म्हणजे किती मतदान झाले ते इथं आपल्याला नमूद करावायचे आहे. सकाळी 7 ते 9 40, सकाळी 9 ते 11 61 ते 101, सकाळी 11 ते 1 90 ते 191, दुपारी 1 ते 3 102 ते 293, दुपारी 3 ते 5 122 ते 415. अशा प्रकारे दर 2 तासांनी किती मतदान झालं ते तुम्हाला इथं नमूद करावायचे आहे. आणि मतदान समाप्त झाल्यानंतर यामध्ये काही बदल जर असेल तर तो तुम्हाला आवश्यक तिथे बदल करावायचा आहे. दिवसभर मतदान सुरू असताना या मतदान केंद्राला भेट देणाऱ्या अधिकाऱ्यांची माहिती सदर 19ब मध्ये आपल्याला लिहायची आहे. भेट देणाऱ्या अधिकाऱ्याचे नाव, त्यांचे नाव लिहायचे आहे, भेटीचा वेळ लिहायचा आहे, मतदान प्रक्रियेचे संक्षिप्त वर्णन, शांततापूर्ण ते शेरा मारतील आणि नमुना 17प्रमाणे त्यांचा आकडा आपल्याला इथे लिहायचा आहे आणि इलेक्ट्रॉनिकमधला आकडा आपल्याला लिहायचा आहे. म्हणजे आपण आपल्या 17Aमध्ये किती मतदान झालं, तेच इलेक्ट्रिक यंत्रात किती मतदान झालं, या दोन्हीचा आकडा इथे सारखा येईल.
20. मतदान समाप्तीच्या वेळी उभ्या रांगेत असलेल्या मतदारांची संख्या, ज्याला आपण चिठ्ठ्या दिलेल्या आहेत, असेल तर तो क्रमांक येईल, नाही तर 0. अशा शेवटच्या शेवटच्या मतदाराने त्याचे तिचे मत दिल्यानंतर मतदान यावेळी अंतिम बंद केले ती वेळ. आता कुठं कोण्या निवडणुकीमध्ये 5 ही वेळ असते आणि जर निवडणूक मोठी असेल लोकसभेची, विधानसभेची, तर त्याला 6 वाजता ही वेळ असते. तो तो टाईम इथं लिहायचा आहे. आता वरील निवडणूक विषयक अपराधाची तपशीलवार नोंद. शक्यतोवर अशा प्रकारची नोंद क्वचित ठिकाणी घडून येते, नाहीतर इथं सर्व निरंक किंवा नाही अशी अशी नोंद आपल्याला करायची आहे. पुढील गोष्टीमुळे मतदान प्रक्रियेत खंड पडला किंवा अडथळा आला होता काय, तर शक्यतोवर नाही असंच उत्तर आपल्याला लिहायचं आहे. एखाद्या क्वचित प्रसंगी काही समजा अनुचित घटना घडली तरच इथं आपल्याला लिहायचं आहे. शक्यतोवर निरंक किंवा नाही असा उल्लेख इथं करायचा आहे. त्यानंतर मतदान केंद्रावर वापरण्यात आलेल्या केंद्रात कोणत्याही मतदान यंत्राद्वारे मतदान पुढील गोष्टीमुळे बाधा आली काय, तर इथं नाही असाच उल्लेख आपण करणार आहोत. मतदान केंद्रावर वापरण्यात आलेल्या मतदान यंत्र मतदान केंद्राच्या ताब्यातून बेकायदेशीर बाहेर नेण्यात आले नाही. अकस्मात नष्ट झाले व गहाळ झाले किंवा हेतुपूर्वक नष्ट करण्यात किंवा गहाळ करण्यात आले नाही. खराब करण्यात आले किंवा अनधिकृतपणे फिरवाफिरव करण्यात आली तर नाही. उमेदवार किंवा प्रतिनिधींनी केलेल्या गंभीर स्वरूपात तक्रारी करण्यात आल्या काय, तर नाही. कायदा सुव्यवस्था भंग करण्यात आला काय, तर नाही. मतदान केंद्रात झालेल्या चुका, नियमबाह्य गोष्टी असल्यास त्याबाबत अहवाल, तर हे सर्व नाही असं लिहायचं आहे. मतदानाच्या सुरुवातीस आणि जरूर त्या तर मतदान चालू असताना नवीन मतदान यंत्र वापरले असेल किंवा मतदान संपल्यानंतर आवश्यक असलेल्या प्रतिज्ञाबद्दल केलेत का, तर नाही. जर मतदान यंत्र जर समजा आपण बदलले कंट्रोल युनिट, तर इथं त्याचा उल्लेख येईल आणि होय जर लिहिलं त्याचं तुम्हाला प्रतिज्ञापणे केली काय, तर त्याचं पण कारण आपल्याला होय लिहावं लागेल, अन्यथा नाही असा उल्लेख करायचा आहे. स्थळ, आपलं ज्या ठिकाणी मतदान केंद्र आहे त्या गावाचं किंवा त्या त्या शाळेचं नाव आणि ज्या दिवशी मतदान केंद्र मतदानाचा दिनांक आहे तो दिनांक इथं नमूद करायचा आहे आणि मतदान केंद्राध्यक्षांनी आपलं नाव आणि आपली स्वाक्षरी करायची आहे आणि बाजूनं मतदान केंद्राचा अनुक्रमांकाचा जो मोहर असते ती मोहर इथं लावायची आहे. अशा प्रकारे आपल्याला केंद्राध्यक्षाची दैनंदिनीची नोंद अशा प्रकारे करायची आहे. वरील केंद्राध्यक्षाची दैनंदिनी ही अतिशय महत्त्वाची आहे. सदर दैनंदिनी आपण व्यवस्थित भरल्यास मतदानाची जी आकडेवारी आहे ते या मतदान केंद्रात दैनंदिनीमध्ये असते. हीच आकडेवारी 17Aमध्ये आणि हीच आकडेवारी मशीनमध्ये निघाली तर आपली निवडणूक यशस्वी झाली असं आपण समजू. आपण मतदान केंद्राध्यक्ष दैनंदिनी ह्याविषयीची माहिती आपल्याला समजली असेल असे मी समजतो. आपल्याला सदर व्हिडिओ आवडल्यास, माझ्या चॅनल आपण नवीन असल्यास माझे चॅनलसाठी आपण सबस्क्राईब करावे, लाईक करावे आणि शेअर करावे. धन्यवाद.